1 लाख रुपये.
1 लाख, 2014.
2014. हे याला तुम्ही एक सिबिल चांगला असला तर लाखभर, 80,000, 1,20,000 असा पकडून चाला.
दोन्हीसाठी.
दोन्ही लाख 1.5 लाख रुपये.
लाख 1.5 लाख सब.
लाख 1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट.
लाख 1.5 लाख रुपये आणि जो काही ऑफर दिला त्याच्यामध्ये बी कमी होईल.
हां, कमी जास्त होईल ना बैठकमध्ये. लाख रुपये डाऊन पेमेंट समजा.
1 लाख.
1 लाख रुपये.
जहीर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ, कसे आहे संदीप भाऊ?
जबरदस्त भाऊ. तर जहीर भाऊ मराठवाडा वाहन बाजारचे ऑनर आपल्या सोबत आहे मित्रांनो. तर जहीर भाऊ, आता खूप दिवसानंतर मी तुमच्याकडे चक्कर मारलेली, तर पाहतो तर खूप मोठा असा गाड्याचा स्टॉक तुमच्याकडे उपलब्ध आहे.
हो.
तर या स्टॉकमध्ये कोणत्या गाड्या राहणार आहे, हे लोकेशन काय आहे आपलं, ह्याबद्दल थोडक्यात माहिती.
आपलं लोकेशन आहे चिकलठाणा, जालना रोडवर, मराठवाडा वाहन बाजार. खूप सारी भरपूरशी गाड्या आहे आपल्याकडे, सगळे रेंजमध्ये, छोटी बडी सगळी गाडी आपल्याकडे.
कोणकोणते मॉडेल उपलब्ध आहे?
सध्या पण 20-25 गाड्या आहे तुमच्यासमोर.
स्विफ्ट, स्विफ्ट डिझायर,
स्विफ्ट आहे, डिझायर आहे, बलिनो आहे, रिट्स आहे और रॅपिड आहे, क्रेटा आहे, किया आहे, वर्ना आहे, बहुत सारी गाड्या.
सगळ्याच्या आवडीची अर्टिगा.
एर्टिगा पण आहे ना.
अच्छा, म्हणजे भरपूरशा गाड्याचा स्टॉक.
एर्टिगा बी सध्या पेट्रोल प्लस CNGमध्ये.
अच्छा, मागच्या वेळी मी चक्कर मारली त्यावेळी तीन चार अर्टिगा होत्या तुमच्याकडे, त्या विकल्या गेल्या.
हो, एकही गाडी. हो, विकले, विकले, विकले.
अच्छा, तर अपकमिंग मध्ये अर्टिगा राहणार आहे का डिझेलमध्ये?
हा, एक दोन गाड्या राहणार आहे.
डिझेल राहील का?
Diesel, diesel.
कारण डिमांड डिझेल गाड्याची जास्त आहे.
हा, डिझेल गाडीची आहे, पण कसं आहे, अभि लोकाला पेट्रोल प्लस CNG आवडते.
Petrol plus CNG.
कमी मेंटेनन्स, कमी रेट आहे ना CNGच्या भाड्यावर, त्यांना पुरती ते गाडी.
भाऊ, आपल्याकडे लोन सुविधा वगैरे आहे का?
लोन आहे ना आपल्याकडे, 20-25 बँकमध्ये टायअप आहे आपला.
अच्छा, म्हणजे ज्याला कुणाला लोन करायचंय तर ते लोनवर सुद्धा गाड्या तुमच्याकडनं खरेदी करू शकतात.
नक्की होऊन जाईल.
बरं भाऊ, तुमच्याकडं काही लो बजेटच्या गाड्या आहे का ज्या 1 लाख रुपयाच्या आतमध्ये मिळू शकता?
सध्या तर नाही आहे, आपण पिछले व्हिडिओमध्ये ठेवली होती, ते विकून गेली. सध्या नाही आहे, सध्या सगळे महाग गाड्या आहेत.
अच्छा, प्रीमियर क्वालिटीच्या गाड्या.
Premium quality.
तर भाऊ, आपण कोणत्या गाडीपासून स्टार्ट करायचं?
कारण तुम्ही पुरा फ्रंट लावलेला आहे, बॅग लावलेला आहे, तुम्ही सांगा कुठून स्टार्ट करताय.
चला, ती पासून घेऊ.
TV या. हो, ये महिंद्रा TV भी आहे. महिंद्रा TV 2015चा model, T8 top end model असतं. फर्स्ट ओनर गाडी आहे.
कंडिशन कशी आहे भाऊ गाडी?
कंडिशन चांगली आहे, ब्लॅक कलरमध्ये, चार टायर, मॅगव्हील, एअरबॅग सगळं अवेलेबल आहे.
एअरबॅग वगैरे किती?
सब सब टॉप एंड मॉडेल आहे, T8.
काय सांगता?
ते 2015ची फर्स्ट ओनर गाडी आहे. 6,30,000 रुपयाची ऑफर आहे. बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
6 लाख.
30,000 रुपये.
लोन होतं गाडीवर?
लोन होतं ना, 4 लाखपर्यंत लोन होतं.
किती भरायचे?
लाख 1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट.
लाख 1.5 लाख रुपये. आणि जो काही ऑफर दिला त्याच्यामध्ये ती कमी होईल.
हा, कमी जास्त होईल ना बैठकमध्ये.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे आपल्याकडे 2023ची Baleno, top end model, button start गाडी आहे. Petrol plus CNG, first owner, only 20,000 चाललेली गाडी आहे. 100% टायर आहे.
इंजन वगैरे कंडिशन?
नवीन गाडी आहे, 20,000 चाललेली आहे भाऊ. कंपनी वॉरंटी बाकी भाई.
20,000,
2023ची आहे.
20,000 चाललेली गाडी.
हो, स्टेपनी बी अनयूज आहे बघा. स्टेपनी पण ते आहे ना अनयूज आहे.
अरे वा, पुरी नवीन कोरी खट.
कंपनी फिटिंग CNG आहे.
CNG आहे.
हो.
भाऊ, काय डिटेल राहणार?
हे 2023चं टॉप एंड मॉडेल आहे, बटन स्टार्ट, फर्स्ट ओनर गाडी राहणार. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे 8,95,000. बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
लोन होतं का?
लोन होतं ना, 7 लाखपर्यंत लोन होते.
किती भरायचे?
लाख 1.5 लाख रुपये.
लाख 1.5 लाख. सपोज जर एखाद्याकडे डाऊन पेमेंट कमी आहे तर काही होऊ शकतं का मिनिमम डाऊन पेमेंट?
हो. त्याच्या सिबिल चांगला असला ते गाडी 2023ची 8 लाखपर्यंत लोन होते याच्यावर.
8 लाख पर्यंत लोन होतं.
हो.
तर म्हणजे समोरच्याला किती येऊ शकतं?
त्या लाख रुपये डाऊन पेमेंट येणार त्याला.
लाख भर.
हा, 14 लाखची नवीन गाडी आहे.
शोरूम गाडी.
शोरूम गाडी आहे.
शोरूमच आहे, 20,000 किलोमीटर.
एक वर्ष जुनी आहे.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे 2016ची बलिनो, डिझेलमधली आहे.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन टॉप कंडिशन आहे.
टायर?
टायर वगैरे पण 70% आहे. गाडी डिझेलमध्ये, व्हाईट कलर आहे, सिंगल ओनरमध्ये आहे.
काय डिटेल राहणार आहे?
भाऊ, हे गाडी 2016ची आहे, डेल्टा मॉडेल आहे, डिझेलमधली. 6,30,000 रुपये ऑफर आहे आपला. बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल. 5 लाखपर्यंत लोन होतं याच्यावर.
5 लाख पर्यंत.
हो, गाडी चांगली आहे पूर्ण एकदम.
किती भरायचे?
लाख रुपये डाऊन पेमेंट समजा.
1 लाख.
1 लाख रुपये.
2000
16.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे बलिनोमध्ये 2018ची, सेम मॉडेल, डेल्टा. हे पण फर्स्ट ओनर आहे.
कंडिशन कशी हो?
कंडिशन याची छान कंडिशन आहे, बघून घ्या तुम्ही, दाखवा आतमधून बाहेर.
2000
18ची आहे, फर्स्ट ओनरमध्ये, 80% टायर आहे त्याचे, चांगली गाडी आहे.
ऑनर
फर्स्ट ओनरमध्ये
किती चाललेली आहे?
एका 80,000 चाललेली आहे, कंपनी हिस्ट्री.
किती द्यावं लागेल?
याचे आपण ऑफर ठेवलेला आहे 6.5 लाख रुपयाचा, बैठकमध्ये कमी जास्त करून दे.
लोन होऊन जातं.
लोन होऊन जातं ना.
मिनिमम काय डाऊन पेमेंट आहे पाहिजे
हे याला तुम्ही एक सिबिल चांगला असला तर लाखभर, 80,000, 1,20,000 असा पकडून चाला दोन्ही.
दोन्हीसाठी? नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपल्याकडे स्विफ्ट डिझायर डिझेलमध्ये, 2014चा मॉडेल आहे. गाडी टॉप कंडिशनमध्ये आहे, सिल्वर कलर आहे.
2000 कधीच म्हटलं?
2014ची गाडी आहे.
टायर भाऊ
टायर आहे चांगले आहे भाऊ, समोरचे दोन्ही पण 70% आहे, मागचे 50% आहे.
काय सांगता?
याचा ऑफर आपण ठेवलेला आहे 5,35,000 रुपये, बैठकमध्ये कमी जास्त करून देईन. 35,000 रुपये
5,35,000 रुपये. बैठकीत कमी होऊन जाणार.
कमी जाणार.
लोन होईल का याकडे?
लोन होतं ना याच्यावर, 4 लाखपर्यंत लोन होतं.
म्हणजे मिनिमम 1 लाख रुपये.
हा, 1 लाख रुपये.
1 लाख. 2014.
2014.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे स्विफ्ट डिझायरमध्ये 2016ची गाडी आहे, VDI मधली आहे, फर्स्ट ओनर आहे, कंपनी हिस्ट्री गाडी आहे.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन चांगली आहे, कंपनी ऑन रेकॉर्ड चाललेली, 53,000 चाललेली गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे.
काय डिटेल आहे?
2016ची गाडी आहे, फर्स्ट ओनर राहणार, सगळे प्लस पॉईंटीचे गाडीमध्ये. व्हाईट कलर आहे, फर्स्ट ओनर आहे, चाललेली बी कम आहे, पुरी कंपनी गाडी आहे, सील टू सील्ड. सुझुकी शोरूममध्ये पूर्ण हिस्ट्री भेटून जाईल याची.
सर्व्हिस रेकॉर्ड गाडी.
सर्व्हिस रेकॉर्ड गाडी.
ऑफर काय दिला?
ऑफर आहे 6,50,000 रुपयाचा ऑफर आहे आपला, बैठकमध्ये कमी जास्त करून दिला.
Minimum down payment?
Minimum ते लाख, 1.5 लाख, 2 लाख, सिबिलवर आहे सगळं खेळ. जेवढा सिबिल चांगला तेवढी डाऊन पेमेंट कमी.
हो.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे होंडा एक्सेंट आपल्याकडे 2019ची. हे पण टॉप एंड मॉडेल आहे. एअरबॅग, चार tyre, mag wheel, power steering, power window, एकदम छान गाडी आहे, नवीन लुकमध्ये.
टायर नवीन आहे का?
हा, टायर वगैरे सगळं 80% टायर आहे.
काय सांगता भाऊ?
हे गाडी बी 2019ची आहे, फर्स्ट ओनरमध्ये, क्लास कंडिशनमध्ये. ऑफर याच्या 5,40,000 रुपयाचा राहणार, कमी जास्त होऊन जाईन बैठकमध्ये.
गाडी जबरदस्त.
जबरदस्त गाडी एकदम हुंडाईची आहे, बघायची काय गरजच नाही त्याला.
नेक्स्ट भाऊ.